आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. वाळवा तालुक्यातील सन 2025 ते 2030 दरम्यान सार्वत्रिक निवडणूकद्वारे गठीत होणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज काढण्यात आली. उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन पाटील यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत काढून ग्रामपंचायत निहाय आरक्षण जाहीर करण्यात आले. 94 ग्रामपंचायतींच्या व थेट जनतेतून निवड होणाऱ्या सरपंच पदाची आरक्षण सोडत इस्लामपूर येथील राजाराम बापू नाट्यगृहात सकाळी 11 वाजता पार पडली. गाव पातळीवरील ग्रामपंचायत सरपंच पद हे अतिशय महत्त्वाचे असल्याने या आरक्षण सोडतीकडे तालुक्यातील गाव पातळीवरील राजकारण्यांचे लक्ष लागले होते.
माननीय जिल्हाधिकारी सांगली यांनी नेमून दिलेल्या कार्यक्रम पत्रिकेनुसार आज दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी वाळवा तालुक्यातील एकूण 94 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत राजाराम बापू पाटील नाट्य सभागृह इस्लामपूर येथे पार पडली. या आरक्षण सोडतीसाठी माननीय श्रीनिवास अर्जुन सर, प्रांताधिकारी वाळवा इस्लामपूर उपविभाग हे उपस्थित होते आणि यामध्ये एकूण 94 ग्रामपंचायतींपैकी 11 ग्रामपंचायती या अनुसूचित जातीकरता, पैकी 6 ग्रामपंचायती या अनुसूचित जाती महिलांकरता, 1 ग्रामपंचायत अनुसूचित जमातीकरता, 26 ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता पैकी 13 ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांकरता व एकूण 28 ग्रामपंचायती सर्वसाधारण महिलेकरता तसेच 28 ग्रामपंचायती सर्वसाधारण करता निश्चित करण्यात आलेले आहेत. या सरपंच पदाच्या कालावधी हा 2025 ते 2030 हा राहणार आहे.